आज अधिवेशन संपलं, नुसतं घोषणांचं हे अधिवेशन झालं. विरोधी पक्ष म्हणून आम्ही सरकारला जनतेसाठी, विशेषतः शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, बेरोजगार तरुणांसाठी, या महाराष्ट्राच्या विकासासाठी, मुंबई असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, या सगळ्याच्या विकासासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या आयुधाच्या मार्फत सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. परंतु हे सरकार फक्त घोषणाबाजीमध्ये दंग आहे. काल कुठेतरी शेतकऱ्यांचा कोणता पुरस्कार कृषी विभागाचा मुख्यमंत्र्यांना भेटला असं वाचलं, कोणत्या तरी एका मासिकाचा पुरस्कार आणि एवढा गवगवा. या राज्यामध्ये सहा हजार आत्महत्या हे मुख्यमंत्री झाल्यापासून झालेल्या आहेत. या राज्यातल्या शेतकऱ्यांचा विमा पूर्णपणे पीक विमा मिळालेला नाही. या राज्यातील शेतकऱ्यांना गारपीट असेल, अतिवृष्टी असेल, दुष्काळ असेल याचं अनुदान अजून भेटलेलं नाही. आणि यांना कृषी भूषण कृषीचा कोणता पुरस्कार कसा मिळाला, हा कोणत्या शासनाचा आहे, सरकारचा आहे, राज्याचा का केंद्राचा, हे तपासलं पाहिजे एक. परंतु या सरकारने या सगळ्या अधिवेशनात निव्वळ घोषणाबाजी केली. राज्याचं आर्थिक परिस्थिती बघितली, राज्याची आर्थिक स्थिती आत्ताच्या घडीला अतिशय चिंताजनक आहे. मी फक्त एका विभागाचं सांगतो की सार्वजनिक बांधकाम विभागाने मागच्या काळामध्ये जवळपास सव्वा लाख रुपयाचे टेंडर्स काढले. आता सव्वा लाख रुपयांनी या खात्याचं बजेट या वर्षीचं आहे अठरा हजार कोटी रुपयाचं. मग असंच सगळ्या खात्यामध्ये आहे. उदाहरणार्थ त्यांनी मार्च महिन्यामध्ये जवळपास सव्वीसशे सत्तावीसशे कोटी रुपयाचे टेंडर काढले, जे अबोने सत्तावीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे कोटीवर गेले, ज्यातून चार हजार कोटी रुपयाचं नुकसान एक प्रकारे होतंय. अशी स्थिती सगळ्या विभागाची राज्यातल्या आहे. मग एक्साईज मध्ये अशाच पद्धतीनं भरती, बदल्या आणि या सगळ्या याच्यामध्ये राज्याच्या मंत्र्यांनी हे सरकार म्हणजे स्वतःची व्यक्तिगत मालमत्ता टाईप वापरलं जातं. हे राज्य या राज्यातल्या पाच सहा लोकांच्या गुत्तेदारीसाठी राज्य चालवलं जातं, व्यक्तिगत हितासाठी राज्य चालवलं जातं. शेतकऱ्याचा हित या राज्यात साधलं जात नाही, तरुणांचं हित साधलं जात नाही. या राज्याचा विकास, कारण जी आकडेवारी त्याच्यावर हा राज्य सहाव्या क्रमांकावर आहे. उद्योग या राज्यातले गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणावर गेले, पुण्यासारख्या ठिकाणीचा I T park दुसरीकडे शिफ्ट होतोय. मला वाटतं या सगळ्या विषयाचा कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत जर विचार केला तर आपल्याकडे लाडकी बहीण योजना जाहीर केली जाते, पण सगळ्यात जास्त स्त्रियावर अत्याचाराचे, ऍसिड फेकीचे, अपहरणाचे गुन्हे या राज्यात दाखल आहे. आणि आणि म्हणून हे होत असताना मागच्या काळामध्ये बी बियाणं आणि खतं बोगस प्रमाणे दिले जातं याच्याविषयी आम्ही आवाज उठवला होता.
त्या सरकारने याविषयी नवीन कायदे, कृषी विभागाचे कायदे आणण्याचं डिक्लेअर केलं होतं, परंतु या वर्षी सुद्धा या अधिवेशनात सुद्धा हे कायदे आलेले नाही. त्यामुळे सरकार शेतकरी विरोधात आहे. या महाराष्ट्राच्या हिताशी या सरकारला काही घेणं देणं नाही. स्वतःच व्यक्तिगत विकासासाठी या सरकारमधल्या मंत्र्यांना घेणं देणे अशा प्रकारची स्थिती आहे. आणि विरोधी पक्ष म्हणून आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं सरकारचा हा सगळा फोलपणा जनतेसमोर या अधिवेशनाच्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न केला.
एक महत्वाचा प्रश्न आहे, पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर ला इंदिरा गांधीजींनी आणीबाणी आणली होती, म्हणून आता केंद्र सरकारने असं सांगितलं पंचवीस जून हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून साजरा म्हणजे पाळायचा आहे.
आता हे रोज संविधानाची हत्या करतात. या महाराष्ट्रातील विधानसभेच्या अध्यक्षाने शिवसेनेच्या आमदाराच्या आणि राष्ट्रवादीच्या आमदाराच्या अपात्रतेच्या बाबतीत काय निकाल दिलेला आहे? सुप्रीम कोर्टाने काय डिरे-, डायरेक्शन दिलेलं आहे? संविधानाची हत्या तर भारतीय जनता पार्टी रोज करतो, रोज करतो. फक्त त्यांनी याच्याविषयी संविधान हत्या याविषयी बोलण्याचा भारतीय जनता पार्टीला कोणताही नैतिक अधिकार नाही.
मिलिंद नार्वेकर यांचा विजय झालाय, मात्र जयंत पाटील हे हरलेले आहेत. काही गणित चुकली आहेत का काही महाविकास आघाडीची?
काही गणितं चुकलेली नाही. आमची जेवढी मतं होती तेवढी मतं आम्हाला महाविकास आघाडीला मिळालेली आहे. काँग्रेसकडे छत्तीस सदोतीस मतं होते, आमचे पंधरा मतं आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे अकरा बारा मतं. जर तुम्ही गणित लावले तर मला वाटतं त्याच्यापेक्षा काही मतं आम्ही जास्त घेतली.
जयंत पाटील यांचा पराभव नेमका कशामुळे झाला? कोणाची
आकडेवारीत आम्ही कमी होतो, आकडेवारीत आम्ही कमी होतो. जर आम्ही उमेदवार उभा केला नसताना तर यांची पण मस्ती वाढली असती, या आमदारांना सुद्धा कोणी विचारलं नसतं, अशा प्रकारची स्थिती झाली असती.
भाजपच्या बऱ्याच नेत्यांचं असं म्हणणं आहे की अ, uddhav thackeray आणि शरद पवार यांनी मिळून अ, जयंत पाटलांचा गेम केला.
फक्त जयंत पाटील एक या महाराष्ट्रातलं एक चांगलं नेतृत्व आहे, सर्वसामान्याचं नेतृत्व आहे. निश्चित त्यांच्या पराभवाचं दुःख आम्हाला आहे, कारण सातत्यानं विधिमंडळामध्ये त्यांनी चांगल्या भूमिका शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्याच्या, कोकणाच्या विकासाच्या मांडलेल्या आहेत आणि तेव्हा त्यांच्या पराभवाचं दुःख निश्चित आम्हाला आहे.
सर, हिंदी में यही बात है. vidhansabha का क्या निकला है, जो जो अधिवेशन चला इतना दिन पंद्रह दिन, तो इसमें जनता के लिए और महाराष्ट्र के लिए क्या है?
जो अभी विधिमंडल का अधिवेशन हुआ है, इसमें जनता के कोई सवाल पे, जनता के कोई इश्यू पे सरकार ने अच्छी तरीके से काम नहीं किया है. एक तो महाराष्ट्र की आर्थिक स्थिति बहुत कुछ अच्छी नहीं है, कर्जा निकाल के महाराष्ट्र का कारभार चलाना पड़ रहा है. ऐसी स्थिति में ये सरकार किसान विरोधी है, बेरोजगार युवक के विरोधी है, बहनों के लिए कुछ योजना लाई है, कुछ स्कीम लाई है, लेकिन आज बहनों पे अत्याचार का प्रमाण इस महाराष्ट्र में ज्यादा है. और इसलिए इन्होंने जो कुछ घोषणा की ये सिर्फ घोषणा है, इससे जनता का हित के बजाय खुद का हित, पॉलिटिकल हित साधने का करने का प्रयास इन्होंने किया है।
क्या इन्होंने गाजर दिखाने का काम किया है?
बिल्कुल गाजर बताया ना, गाजर।
सर, ये भी बताइएगा कि जिस प्रकार से लाडली बहन योजना लाने के बाद में तीन सिलेंडर का आमिष जो है सत्ता पक्ष ने दिखाया, साथ में सी एन जी P N G का भाव भी बढ़ रहा है, तो ऐसे में क्या सिलेंडर के भाव तेज बढ़ रहे हैं?
हम कहते हैं हम कहते हैं सिलेंडर देने के बजाय सिलेंडर के भाव जो हजार रुपए हुए वो कम करो। वो अगर कम किए तो कोई सिलेंडर आपके तरफ से मुफ्त देने की जरूरत नहीं पड़ेगी। चलो, thank you.
Milind नार्वेकरांचा विजय झाला आहे, पहिली प्रतिक्रिया.
आनंद आहे, कारण शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी अशा पद्धतीनं उमेदवार उभा करण्याचा निर्णय घेतला होता. महाविकास आघाडीच्या सगळ्या आमदारांच्या सहकार्यानं मिलिंदजी नार्वेकरांचा विजय झालेला आहे, त्याचा निश्चित आम्हाला आनंद आहे.
दुसरा प्रश्न असा आहे, मनसेने यावर प्रतिक्रिया दिली आहे मिलिंद नार्वेकरांच्या विजयावर. त्यांचं म्हणणं असं आहे की मिलिंद नार्वेकरांचा हा वैयक्तिक विजय आहे, कुणीही याचं श्रेय घेऊ नये.
काही हरकत नाही, मिलिंद नार्वेकर विजय झाले, त्यांनी कबूल केलं एवढं तरी बस.
अतिरिक्त मतं मिळाले.